मी आज जळगाव जिल्ह्याचे कोषागार कार्यालयात गेलो. त्या ठिकाणी माझे नातेवाईक पोलीस खात्यातून रिटायर झालेत आणि त्यांच्याकडे ते वारल्यानंतर फॅमिली पेन्शन सुरू झालं आणि फॅमिली पेन्शन घेणारी म्हातारी 84 वर्षाची आहे. 80 वर्षानंतर एनहॅन्समेंट ऑफ the pension, ते आपोआपच वाढ होते इन्क्रीमेंटची आणि याची सगळी डिटेल्स कॉम्प्युटरमध्ये भरलेली असते. जेव्हा फॅमिली पेन्शन सुरू होतं त्यावेळेला बँकेचं पासबुकचे झेरॉक्स, आधार कार्डचे झेरॉक्स, पॅन कार्डचे झेरॉक्स, त्याचा PPOचं प्रत, त्याची front page, second page, third page, fourth page याची सगळी एंट्री असते. तरी पण या लोकांना वयाच्या 80 नंतर पेन्शनमध्ये वाढ करून मिळत नाही. का मिळत नाही? जर तसा कायदाच बनलेला आहे आणि कॉम्प्युटरमध्ये जर फिडिंग केलेली असेल, मला असं वाटतं की प्रत्येक माणसाने ते अर्ज करण्याची गरज नाही. पण जळगावच्या कोषागार कार्यालयामध्ये 80 नंतरच्या माणसानं किंवा बाईनं पेन्शन वाढावं म्हणून त्या ठिकाणी जावं. बरं, गेलं तर गेलं, ठीक आहे, एकदा गेलं, पण मी असं पाहिलं त्या कार्यालयामध्ये 4-5 वेळा चकरा माराव्या लागतात. ही एक फजिती आहे. इनफॅक्टमध्ये जर समजा तुम्ही सगळीकडे कॉम्प्युटरायझेशन केलेलं आहे तर या लोकांची पूर्ण PPO, Aadhaar card, PAN card, बँकेची झेरॉक्स ही सगळी डिटेल्स तुमच्याकडे असताना अर्ज घेण्याची गरजच काय? फक्त दरवर्षी त्यांचं एक जीवन प्रमाणपत्र जमा करावं लागतं, ते केलं, पेन्शन देत आहेत. मग पेन्शनमधली वाढ करण्यासाठी चकरा का मारायला लावतात? मी स्वतः या कोषागार कार्यालयामध्ये एक सुलोचना बाजीराव पाटील नावाच्या म्हातारीची 15/3/2024मध्ये अर्ज दाखल केला, सोबत सगळी कागदपत्र जोडून दिली, पण एक महिन्यानंतर त्यात काही बदल झालेला नाही. तर मला आज गेलो असता उत्तर मिळालं की म्हणे तुम्ही पुन्हा अर्ज करा, तो कागद आमच्याकडे कुठेतरी हरवलेला असेल. जर नागरिकांनी दिलेले कागदपत्र, अर्ज वगैरे जर हरवत असतील तर मला असं वाटतं हे काही खरं नाही आहे. बरं, जी माणसं कोषागार कार्यालयामध्ये काम करतात तेही एकदा म्हातारे होणार आहेत, तेही एकदा समजा लाचलुचपत घेऊन पुन्हा मरणार आहेत, त्यांच्याही बायकोला पेन्शन द्यावी लागणार आहे. मग तुम्ही मेल्यानंतर तुमच्या 80, 85, 90 वर्षाच्या बायकोला जर असे हेरझाऱ्या घालायला लावल्या तर तुम्हाला चांगलं वाटेल का? तुम्हाला चांगलं वाटेल का? अरे नोकरांनो, प्रामाणिकपणे कामं करा. पण मला असं दिसतं जळगाव जिल्ह्यामध्ये हे जे नोकर आहेत हे लोक नागरिकांची फजिती करतात, येरझारा घालायला लावतात. मला असं वाटतं यांचं काहीतरी wrong expectation and for the illegal gratification असेल असं मला वाटतं. आधीच मी भूमी अभिलेखमधला मोठा प्रश्न उघडकीस आणलेला आहे. त्या प्रश्नाकडे अजूनही गिरीश महाजन असो, विखे पाटील असो, गुलाबराव पाटील इथला असो, देवेंद्र फडणवीस असो, एकनाथ शिंदे असो की अजित पवार असो, अशा कुठल्याही मंत्र्याने दखल घेतलेली नाही. म्हणजेच काय, लाचखोरी आणि जनतेची लूट या लोकांना मान्य आहे, कारण याच लाचखोरीतून आणि लूटमधून हे लोक हप्ते घेतात असं मला वाटतं. नाहीतर आतापर्यंत मी एवढ्या लोकांपर्यंत या तक्रारी पोचवल्या, एकानेही दखल घेतली नाही. म्हणजेच काय, हे सुद्धा या लाचखोरीत सहभागी आहेत असं मला वाटतं. आणि म्हणून मी नागरिकांना या गोष्टी अवगत करतो की तुम्ही या लोकसभा इलेक्शनमध्ये जे काही आमदार मतं मागायला येतील त्यांच्या पक्षाच्या खासदारसाठी तेव्हा प्रश्न विचारला पाहिजे, का रे भाऊ नाऱ्या, ही कामं कोण करेल? तसंही आमच्याकडे आमदार आहेत सुरेश भोळे, त्यांना याचं कुठलेच ज्ञान नाही. आमचे गुलाबराव पाटील पालकमंत्री आहे, एकदम काही ज्ञानशून्य माणूस आहे, काहीच ज्ञान नाही त्या माणसाला प्रशासकीय काय त्याचं. तसंच गिरीश महाजन काही नाही, नाचणं गाणं एवढंच येत जमतं त्यांना, बाकी त्यांना जनतेच्या या प्रशासकीय कामावर काही लक्ष ठेवण्याचा काही वेळ मिळत नाही. आणि म्हणून मला असं वाटतं की पुढच्या वेळेला आमदार निवडताना अरे काही शिकले सवरलेली माणसं, ज्ञानी माणसं, बुद्धिमान माणसं किंवा थोडेफार प्रामाणिक माणसं निवडून दिली पाहिजे. आता बी जे काही लोकसभेमध्ये काही उमेदवार आहेत, अरे तुम्ही कोणत्या माणसाला उमरता? तो लोकसभेचा खासदार म्हणून लायक तरी आहे का इथं पाहिलं पाहिजे ना. का दिलं एखाद्याला तिकीट, मारला शिक्का. आणि म्हणून कधी कधी नेते म्हणतात, मेरी जुती भी चुन के आ सकती है. कधी कधी नेते म्हणतात, मेरा गधा भी चुन के आ सकता है. अरे त्यांना म्हणू द्या, आपण मतदारांनो सावध राहा. असे जे काही जुती कोणाची असेल, असा काही गधा कोणाचा असेल, यांना काही मात्र खासदार निवडून देऊ नका. तिथं माणूस म्हणूनच निवडून द्यावा, ज्ञानी माणूस निवडून द्यावा, असं माझं म्हणणं आहे.